दादा स्वतःला वाचू शकत नाही, स्वतःला भक्कम करू शकत नाही, तो काय मराठीची आडू शकणार आहे? तो काय मुली इजा करू शकणार आहे? तो अजितदादा जर स्वतःचं बचाव नाही करू शकत, तो 70,000 कोटीच्या घोटाळ्यासाठी जर मोदीचे पायसाठी असेल तर तो काय मराठ्याला रोखू शकणार आहे?
तुम्ही कुठले आहात?
येवला.
तुम्ही छगन भुजबळ यांच्या गावचे सरपंच आहात असं ऐकलं.
हो. हो.
काय परिस्थिती आहे तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये?
आतापर्यंत तिने ओबीसी ओबीसी म्हणून राजकीय फायदा घेतला आणि ओबीसीचा कोणताही त्याचा नेत्याला किंवा कार्यकर्त्याला तिने मोठं केलं नाही. फक्त त्यांच्या समाजाला मोठं केलेलं आहे ओबीसीच्या नावाखाली आणि अत्यंत भ्रष्टाचार त्या माणसाने केलेला आहे. शक्यच नाही ती गोष्ट, शक्यच नाही, शक्य नाही. भुजबळची कोणची ताकद राहिलेली नाही. बिगर नखाचा वाघ आहे तो.
हे जे नेते काय म्हणतात बरं का, हे जे नेते म्हणतात की बाबा आम्ही मराठीचा एकही आमदार निवडून येणार नाही. अरे अरे तुम्ही एक बोलतात की तू एक असं म्हणतात की तुम्ही आम्ही 50-60% ओबीसी आहेत. अरे ते 50-60% ओबीसी जरी तुम्ही गृहीत धरले तर त्यात आमचा खानदेश पट्टा, विदर्भ सगळा सगळा टोटल ओबीसीमध्ये गेलेला आहे आणि तो आमचा आहे आमचा. आणि इकडला पश्चिम महाराष्ट्र, कोकण सगळे आमचे आहेत ओबीसी. तुम्ही ज्यावेळेस सभा घेतली विदर्भात जाऊन, अरे 300 माणसं नव्हते त्या छगन भुजबळच्या गाडीतून उतरणार नाही.
चटई उचलणारे होते.
चटई उचलणारे होते.
मंडपवाले होते, मंडप खुर्च्यावाले होते ते, चटायावाले, चटाया.
जरांगे पाटला सोबत मी आंदोलन पेटणारा माणूस, मी तिथं ज्येष्ठ म्हणून मी होतो. 12 जे आम्ही 10-12 लोकांनी आंदोलन पेटलं, 123 गावाचं आंदोलन, त्यातला मी प्रमुख आहे. ते पूर्ण 123 गावातून फिरून आम्ही सभा घेतल्या, कसे लोक पेटिले आणि शहागडची मोठी सभा घेतली. त्याच्यानंतर उपोषणानंतर हल्ला झाला, नंतर ते आंदोलनाची वाद पेटणार आम्ही आहेत तिथं. त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे, छगन भुजबळ तिथे गेला विदर्भात आणि त्यानं 300 माणसं सभेला आणि तिथं जरांगे पाटलाबरोबर आम्ही दौरा काढला. अरे ग्राउंड पुरले नाही, ग्राउंड तिथं तर सगळे ओबीसी होते, मग सगळे ओबीसी होते. कशा सगळा ओबीसी समाज आमच्या जरांगे पाटलाच्या सभेला आला आणि सगळा ओबीसी समाज आमच्या पाठीमागे आहे. धनगर बांधव सुद्धा आमच्या पाठीमागे आहेत. धनगर बांधवाला आम्ही चौंडीत देऊन पाठिंबा दिला. जरांगे पाटील म्हणले अरे हे आंदोलन संपल्यानंतर धनगर बांधवाला समाज गाव पातळीचा हा त्यांच्या बळी पडला नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणी पाहतो. अरे बळी पडला असता तर तुम्हाला सांग, आमचा मराठा समाजाने या छगन भुजबळचं कधी स्वागत केलं का? करेक्ट आहे, सत्य आहे, सत्यवादी नेता आहे. प्रत्येकाला आता पाटलाबद्दल आशा निर्माण झाल्या आणि प्रत्येकाला असं वाटतं की ओबीसीला आज ते तुम्हाला माहिती आहे, हा धनगर समाजाचा आमदार ते शिंदे कोण एकामेकाला त्या पोच पोच बाटल्या फेकून मारल्या आणि उठून चालले तरी यांचे भाषण चालूच. अरे पाटलाच्या सभेत आमचा असा आहे की एक जर कोणी मला जन्माला शिवराय आणि आम्ही मराठा एकच झालो. आणि आता आता कोणाची आता कोणाची ताकद नाही आमच्या. आज तुम्हाला सांगतो, आमचा समाज नाही, भावनेचा नाही, आमचा समाज काय लगेच तुम्हाला सांगतो. आणि ओबीसी समाजात हेलिकॉप्टर नाही काय रिलेशन पडा ना. तो समाज जे आहे ना, त्या समाजाला वाटतं कुठंतरी आम्हाला राजकीय अस्तित्व मिळावं, आमचं मतदान घ्यावं म्हणून ते आणते, हेलिकॉप्टर आणते, JCB आणते, पळते, ते करते. आणि मराठा समाजात तसं विकल्या गेला मराठा समाज आमचा ह्या नेत्यांनी. आणि आज तुम्हाला सांगतो, पाटलांनी मला बोलून घेतलं, म्हणले तात्या एवढ्या वेळेस आपल्या काही करायची, पण तुम्ही सगळे ज्येष्ठ लोक, आज आपण ह्याच लेकराचे पाय उचलू, ह्याच लेकरा हे सगळं करू, यालाच पाठिंबा देऊ आणि भविष्यात काय होतं पाहू. आणि ती तुम्हाला सांगतो, त्यांनी 22-23 वर्ष उपोषण केले. तुम्हाला सांगतो, सरकारने अडवलं आणि त्यांना वेळ काढून धोरण केलं. त्यांना वेळ काढून धोरण करण्याचं कारण होतं की त्यांना वाटलं बरेच आंदोलन आपण काय केले, चिडून टाकले किंवा वेळ केला 2 महिने, यांनी वेळ काढला 2 महिन्याचा की डबल अग्नी पेटत होता. अजून 40 दिवस दिले, 30 दिवस दिले, असं वाढत गेलं आणि महाराष्ट्र पेटला. आणि एकच नेता असा आहे आमचा की जरांगे पाटील.